छः, सात, आठ, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, हात हात ताट सर्वांचे. तीन, चार, पाच, छः, सात.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली शहरातलं एक नावाजलेलं जी शाळा आहे, शिवाजी अभ्यास शाळा. या शाळेमध्ये विविध मुलांच्या सर्वांगीण विकासाकडे ती लक्ष देते, शारीरिक दृष्ट्याकडे लक्ष देते आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय काटेकोरपणे लक्ष देते. आपल्यासोबत शिवाजी अभ्यास शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत जेऊघाले मॅडम. मॅडम, या ठिकाणी आज शाळा कशा पद्धतीने कार्य करते?
आमची शाळा ही योग्य पद्धतीने कार्य करते आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि पंढरीनाथजी पाटील साहेब यांनी जे हे कार्य केलेलं आहे, या शाळा ज्या बांधलेल्या आहेत, तर या शाळेमध्ये अनेक बहुजनांची मुलं शिक्षण घेत आहे. आणि आमच्या शाळेमध्ये सर्वच असं नाही की सर्वच वर्गातील मुलं आहे, म्हणजे बहुजनांची आहे, त्यानंतर शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं आहेत.
शेतकरी, कष्टकऱ्यांची.
परंतु या शाळेमध्ये योग्यरित्या पालकांचा सुद्धा आम्हाला सहभाग असतो.
बरं, शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या किती आहे?
शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 500 पर्यंत संख्या आहे.
500 पर्यंत. बरं, गुरुजन वर्गांचा स्टॉप बद्दल काय सांगणार?
गुरुजन वर्गांचा स्टाफ आमचा हा, आमची शाळा 10:30ला भरते आणि 10:30ला भरल्यानंतर सकाळपासून तर सायंकाळपर्यंत विद्यार्थी हे आमचे शिस्तबद्ध असतात. आमचा स्टाफ हा अगदी शिकवण्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देतात.
शाळेंचा विविध जे विषय आहेत, शाळेमधले स्नेहसंमेलनाचा विषय असेल, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत, ते सुप्त गुणांना सुद्धा वाव देत आहेत.
20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत आम्ही पंढरीनाथजी पाटील यांची जयंती उत्सव हा साजरा करण्यात आला आणि या जयंती उत्सवामध्ये अनेक विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. तर त्या स्पर्धा म्हणजे पुष्प प्रदर्शनी, त्यानंतर गायन स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा, भाषण स्पर्धा अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेतलेल्या आहे, विविध प्रकारचे खेळ घेतलेले आहे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी आनंदाने या खेळामध्ये भाग घेतलेला आहे, सहभाग घेतलेला
आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अमरावती जी शिवाजी शिक्षण संस्था आहे ती महाराष्ट्रातून 2 नंबरला आहे आणि ती चांगल्या पद्धतीने कार्य करते. त्या शिक्षण संस्थेबद्दल काय मत आहे आपलं, किंवा कशा पद्धतीने या ठिकाणी आणखीन काही बदल करावा असं वाटतंय?
आहे. आता याच उन्हाळ्यामध्ये आमच्या शिक्षण संस्थेनं आमचे जे संस्थेचे जे अध्यक्ष साहेब आहे आणि पूर्ण कार्यकारिणी आहे, तर यांनी आम्हाला या शाळेसाठी भरपूर असा निधी दिला आणि भरपूर निधीमधून ही अशी सुंदर शाळा त्यांनी आम्ही सर्वांनीच ती सुंदर शाळा याकडे लक्ष दिलं आणि ही शाळा चांगल्या पद्धतीने करून घेतली, रंगरंगोटी केली. भौतिक सुविधा सुद्धा या शाळेमध्ये सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा आहेत.
कोणतीही फी आकारली जात नाही विद्यार्थ्यांसाठी.
नाही, कोणत्याच प्रकारची फी नाहीये, कारण की बहुजन समाजासाठी भाऊसाहेबांनी ही शाळा काढलेली आहे. त्यामुळे या संस्थेमध्ये कुठेच कोणत्याच प्रकारची फी नाहीये.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की हे जे दोन्ही व्यक्ती जो आहे त्यागी व्यक्ती आहेत आणि त्यांनी त्याग केलेला आहे. बहुजनांचे विद्यार्थी शिकले पाहिजे, सवरले पाहिजेत आणि त्यांची वाटचाल चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे, हाच प्रयत्न त्यांचा आहे. एक छोटंसं रोपटं त्यांनी लावलेलं आहे आणि त्या रोपट्याचं वटवृक्ष या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघतोय की अनेक संस्था आहेत त्या सुद्धा चांगला कार्य करतायत, परंतु त्याच धर्तीवर कुठेतरी काहीतरी आपले एक ध्येय गाठायचं आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण द्यायचं हा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून आहे. आणखीन दोन शब्द काय सांगणार की आयुष्यामध्ये आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचं काम केलेलं आहे, एखादा अविस्मरणीय क्षण जीवनातील काय सांगणार?
या अविस्मरणीय क्षण म्हणजे असा की भाऊसाहेबांनी ही जी संस्था उभारलेली आहे, तर या संस्थेमध्ये त्यांनी गोरगरिबासाठी म्हणजे आपलं महाराष्ट्रामध्ये अनेक शाखा काढलेल्या आहेत. ते सुमारे जवळपास आमच्या 250 ते 300 शाळा आहेत. तर त्या 300 शाळेमध्ये कोणत्याच प्रकारची फी वगैरे नाही आणि सर्व मुलांना समान शिक्षण दिले जातं.
मित्रांनो, हाच आहे त्यांचा अविस्मरणीय क्षण. कारण की समायोजन महत्वाचं आहे आणि समय सूचकता सुद्धा महत्वाची आहे आणि आपण कुठेतरी या ठिकाणी समाजाला देणं लागतं आपल्याकडनं, ते देण्याचा प्रयत्न या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होतोय. पुनश्च या तुमच्या या कार्यास या ठिकाणी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.